नमस्कार देशबांधवांनो, मी राजन वडके. तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या महान क्रांतिकारकांमध्ये केवळ पुरुषच नव्हे तर महिला वीरांगना तसंच कोवळ्या बालकांचाही लक्षणीय सहभाग होता. स्मरणगाथा क्रांतीवीरांची मालिकेतील या भागात आपण ऐकूयात क्रांतिकारकांना गुप्त शस्त्रे पुरवणाऱ्या धाडसी क्रांतीवीर उज्ज्वला मजुमदार यांची कहाणी. वंदे मातरम. वडील सुरेशचंद्र मजुमदार यांच्याकडून उज्ज्वला यांना सशस्त्र क्रांतीचे बाळकडू मिळाले होते. बंगाल व्हॉलंटियर संघटनेच्या सदस्य असलेल्या उज्ज्वला क्रांतिकारकांना लपवून शस्त्रे पुरवण्याचे काम अगदी बेमालूमपणे करत होत्या. उज्ज्वला मजुमदार यांचा जन्म ढाका येथे झाला. त्यांचे देशभक्त वडील सुरेशचंद्र मजुमदार क्रांतिकारकांशी संबंधित होते. ते क्रांतिकार्यात सहभाग घेत असत. वडील सुरेशचंद्र मजुमदार यांच्याकडून उज्ज्वला यांना सशस्त्र क्रांतीचे बाळकडू मिळाले होते. उज्ज्वला चौदा वर्षांच्या असतानाच क्रांतिकार्यासाठी दारुगोळा, पिस्तूल आदी शस्त्रे कमरेला बांधून लपवून त्यांनी कलकत्ता येथून आणण्याची धाडसी कामगिरी केली होती. त्या बंगाल व्हॉलंटियर संघटनेच्या सदस्य झाल्यानंतर लपवून शस्त्रे आणून ती सुकुमार घोष, मनोरंजन बॅनर्जी आदी क्रांतिकारकांना देणे हे काम त्या बेमालूमपणे करत होत्या. क्रांतिकार्यामुळे शालेय शिक्षण खूप उशिरा सुरू झाल्याने उज्ज्वला यांनी वयाच्या विसाव्या वर्षी मॅट्रिक उत्तीर्ण केले. दरम्यान त्या क्रांतिकारकांशी संबंधित दीपाली संघ आणि युगांतर संघटनेच्या सदस्य झाल्या होत्या. त्या माध्यमातून त्यांचे क्रांतिकार्य सुरू होते. एकोणीसशे चौतीसमध्ये जुलमी गव्हर्नर जॉन अँडरसन याने क्रांतिकार्य करणाऱ्या स्थानिक देशभक्त तरुणांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी ग्रामरक्षकांसह गुंडांचीही नियुक्ती केली होती. त्यामुळे बंगाल व्हॉलंटियर संघटनेच्या सदस्यांनी भूमिगत होण्याचा निर्णय घेतला होता. अँडरसन याच्याकडून सुरू असलेल्या कारवायात बंगाल व्हॉलंटियर संघटनेला त्यांचा सदस्य मतीलाल मलिक गमवावा लागला होता. तसेच अँडरसन हा देशभक्त तरुणांचा छळ करत होता. त्यामुळे क्रांतिकार्यातही बाधा येत होती. त्याच्या कारवायांना प्रत्युत्तर देऊन ब्रिटिश राजवटीला हादरा देण्यासाठी संघटनेच्या सदस्यांनी अँडरसन याला संपवण्याचा निर्णय घेतला. कलकत्ता विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात अँडरसन याच्यावरील हल्ल्याचा प्रयत्न अयशस्वी झाला होता. त्यामुळे मे महिन्यात अँडरसन याच्या दार्जिलिंग दौऱ्यादरम्यान त्याला लक्ष्य करण्याचे ठरवण्यात आले होते.
या कामासाठी भवानीप्रसाद भट्टाचार्य, रवी बॅनर्जी आणि मनोरंजन बॅनर्जी यांची निवड करण्यात आली. अँडरसन याचा वध करण्याच्या योजनेत उज्ज्वला यांचाही सक्रिय सहभाग राहणार होता. या कामासाठी भवानीप्रसाद भट्टाचार्य, सुकुमार घोष, रवी बॅनर्जी आणि काही इतर क्रांतिकारी कार्यकर्त्यांना दार्जिलिंगपर्यंत रेल्वेने प्रवास करायचा होता. मात्र अँडरसनच्या सुरक्षेसाठी म्हणून दार्जिलिंग मेलमधील सर्व पुरुष प्रवाशांची कसून तपासणी करण्यात येत होती. त्यामुळे त्यांना स्वतःकडे पिस्तूल बाळगता येणार नव्हते. परंतु महिलांची तपासणी होत नसल्याचे पाहून मनोरंजन आणि उज्ज्वला हे पती पत्नी बनून प्रवास करत होते. तेथे जाताना त्यांनी हार्मोनियममध्ये लपवून पिस्तूल नेले होते. पोलिसांना संशय येऊ नये यासाठी उज्ज्वला आणि मनोरंजन पती पत्नी म्हणूनच एका हॉटेलमध्ये उतरले. सहा मे एकोणीसशे चौतीस या दिवशी दार्जिलिंग येथील लेबोंग रेसकोर्सच्या मैदानावर गव्हर्नर जॉन अँडरसन आला असताना योजनेनुसार हे क्रांतीवीर रेसकोर्सच्या मैदानावर आले. उज्ज्वला पिस्तूल लपवून रेसकोर्सच्या मैदानात घेऊन गेल्या. भवानीप्रसाद आणि रवी दोघांच्या ताब्यात पिस्तूल देऊन त्या तेथून बाहेर पडल्या. काही वेळातच भवानीप्रसाद आणि रवी यांनी त्याच्यावर गोळीबार केला, परंतु याही वेळी अँडरसनला फक्त किरकोळ दुखापत झाली. त्यावेळी मनोरंजन आणि उज्ज्वलाही बाहेर तयारीत थांबले होते. गोळीबारानंतर भवानीप्रसाद आणि रवी यांना पोलिसांनी पकडले. दोघांवर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं. नंतर त्यांना फाशी देण्यात आली. इकडे उज्ज्वला आणि मनोरंजन वेषांतर करून कलकत्त्याला पळून गेले. त्यांनी सोवर्णी दत्ता याच्या घरी आश्रय घेतला होता. मात्र अठरा मे एकोणीसशे चौतीस या दिवशी पोलिसांनी त्यांना अटक केली. बारा सप्टेंबर एकोणीसशे चौतीस या दिवशी विशेष न्यायाधिकरणानं उज्ज्वला यांना चौदा वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आणि त्यांना मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आलं. मनोरंजनला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली, परंतु नंतर कलकत्ता उच्च न्यायालयाने तीन डिसेंबर एकोणीसशे चौतीसला मृत्यूदंडाच्या शिक्षेचे रूपांतर जन्मठेपेत केले. महात्मा गांधींच्या विनंतीवरून उज्ज्वला यांना एप्रिल एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये ढाका तुरुंगातून सोडण्यात आले. एकोणीसशे बेचाळीसमध्ये कलकत्ता येथे झालेल्या भारत छोडो चळवळीत त्या सामील झाल्या. त्यामुळे त्यांना पुन्हा तुरुंगवास भोगावा लागला. प्रेसिडेन्सी करेक्शन होममध्ये चार वर्षे राहिल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये त्यांना सोडण्यात आलं. या काळात उज्ज्वला यांनी तुरुंगातच शिक्षण घेतलं आणि बी एची पदवी प्राप्त केली. सुटकेनंतर त्यांनी विविध सामाजिक कार्यात भाग घेतला. नोआखाली दंगलीमुळे बाधित झालेल्या भागात जाऊन मदतकार्यात सहभाग घेतला.
वंचितांच्या विकासासाठी पल्ली निकेतन नावाची संस्था स्थापन केली. दरम्यान त्यांनी क्रांतिकारी आणि साहित्यिक भूपेंद्र किशोर रॉय यांच्याशी लग्न केले. राजारहाट पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या अनेक गावांमध्ये सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला गुंतवून घेतले होते. पंचवीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव या दिवशी या धाडसी क्रांतिकारक उज्ज्वला मजुमदार यांचे निधन झाले. भारत माता की जय.
स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.